तांदूळ थोडे त्याच्यातून तांदूळ खा. इकडून
हो.
कट करू?
हो.
फर्स्ट एड किटसाठी बॉक्स आहे फक्त.
आपण नंतर सेपरेट करून घेऊ.
आपण ते मधलं आपल्याला करायला म्हणजे बेसिक आपल्याला ऑक्सिजन वगैरे
हो. सुसज्ज पद्धतीने ठेवू आपण.
केला तर मग आपण ते मेंटेनन्स तरी तेवढं निघून जर प्रायव्हेट.
साईज मोठी मॅडम, आपल्याला त्याचा फायदा होईल नक्की, कारण आपल्याला पेशंट सोबत नातेवाईक वगैरे भरपूर असतात आणि वन टाइम इश्यू आले मॅडम, ते तुमच्या काळात आले निघाली ती.
हो, किती आहे?
असं का समोर समोर साईजच मागितला मॅडम. येस, हो, छोट्या साईज रिटर्न द्यायला तेवढ्या वेळेस तिथे इमर्जन्सी पेशंट आला पण त्याला रन करणार. 108 DVG company.
मी शासनाकडे 33 ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती आणि 33 ॲम्ब्युलन्स या ठिकाणी शासनाने आम्हाला नवीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेले आहे. तर या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत आपण निश्चितच जे बांबुलन्सचा विषय जो आहे तो आपण जास्तीत जास्त कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पण काही ठिकाणी हे ॲम्ब्युलन्स आहे हे मोठ्या असून त्या ठिकाणी आपण पोचू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही अतिरिक्त अजून 26 लहान ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त लवकरच या ठिकाणी आमचं जे नर्मदा किनाऱ्याचे जे गावं आहे तर तिथे सुद्धा आम्ही बोट ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. माझं या ठिकाणी माझा अगोदर 3-4 वर्षापासून आपण ही मागणी करत आहोत आणि त्याच्या अगोदरपासून ॲम्ब्युलन्सची प्रत्येक मीटिंगला आपण या ठिकाणी बघत आलो आहे की प्रत्येक मीटिंगला ही मागणी असते की ॲम्ब्युलन्स पुष्कळ ठिकाणी पोचत नाही म्हणून, आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपल्या जिल्ह्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेले आहे. तर मी या ठिकाणी शासनाचे खूप खूप आभार मानते आणि हे ॲम्ब्युलन्स निश्चितच आमच्या जिल्ह्यासाठी एक खूप महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी झालेलं आहे असं या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद.